शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे आणि शेतकऱ्याला मत मांडायचा तिचा अधिकार आहे. पण शेतकरी आज वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनचं बदलतं रूप आम्ही पाहिलं. आजपर्यंत आम्ही तिथं सोबत होतो, त्यावेळेस सगळ्या सभासदांची काही गोष्टी आम्ही ऐकून घेत होतो, पण आज सभासदांच्या विरोधात एक हाती निर्णय घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जो सभासदांना मार्ग मान्य नाही, त्यामध्ये मार्ग मान्य नसताना सुद्धा या सभासदावर त्यांच्या जाचक अटी लादण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणलो बुवा आम्हाला बोलू द्या. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं आहे, त्यांनी अधिकार दिला नाही. मी सभासद म्हणून बोलतो म्हणलं, त्याच्या सभासदाच्या बाबतीत बोलू दिलं नाही. जे शेतकऱ्यांचे अधिकार आहेत त्यामध्ये बाराशिव विभागामधील शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंद सुद्धा घेतल्या जात नाही. माझा हा प्रश्न आहे की बाबा तुम्ही तुमचा प्रायव्हेट कारखाना चालविण्यासाठी आपल्या कारखान्याचं काहून नुकसान करायले? हा शेतकऱ्याच्या घामातून उभारलेला कारखाना आहे. याच्या कारखान्यामध्ये आमच्या सगळ्या सभासदाच्या चार चार पिढ्याचे कष्ट येते उभं करण्यामध्ये, आणि हे असंच नाही जमणार म्हणून आपण त्यांना बोलायला गेलो, पण त्यांनी आम्हाला सभासदांना बोलू देण्याचं सुद्धा काम केलेलं नाही. एक हाती निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे, पण पूर्ण कारखान्यावर कोणाची बी दादागिरी आम्ही चालू देणार नाहीत. आम्ही इथं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांना घ्यायचं असते, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून निघून गेलेत. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
गदारोळ का उडाला, गदारोळ का उडाला, गदारोळ का उडाला तुम्ही त्याचं समीक्षण करा. माझी वार्षिक सभा व्यवस्थित झाली, माझे सगळे ठराव मंजूर झाले. त्यानंतर मी सभा संपली म्हणून जाहीर केलं. आता राष्ट्रगीत राहिलं हे कोणी सांगितलं त्यांना माहिती. आमच्या कार्यक्रम पत्रिकेत आज राष्ट्रगीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे. मी जी कार्यक्रम पत्रिका शेवटी लिहिलेलं असतं, पण आज नव्हतं ते. त्याच्यामुळे आता ते कोणाला कोणाला काय संधीवर बोलायचं त्याची मर्जी. माझी माझ्या सभासदाची वार्षिक सभा होती, ती माझी व्यवस्थित पार पडली. त्याला तुम्ही होते सगळे, यापेक्षा मला वेगळं काही सांगायचं नाही.
आमदार नवघरे म्हणाले ते राजीनामा देणार आहे, तुम्ही स्वीकारणार?
माझी आमदार राजू नवघरेची ओळख नाही.
त्यानंतर गदारोळ
गदारोळ का उडाला, गदारोळ का उडाला, गदारोळ का उडाला तुम्ही त्याचं समीक्षण करा. माझी वार्षिक सभा व्यवस्थित झाली, माझे सगळे ठराव मंजूर झाले. त्यानंतर मी सभा संपली म्हणून जाहीर केलं. आता राष्ट्रगीत राहिलं हे कोणी सांगितलं त्यांना माहिती. आमच्या कार्यक्रम पत्रिकेत आज राष्ट्रगीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे. मी जी कार्यक्रम पत्रिका शेवटी लिहिलेलं असतं, पण आज नव्हतं ते. त्याच्यामुळे आता ते कोणाला कोणाला काय संधीवर बोलायचं त्याची मर्जी. माझी माझ्या सभासदाची वार्षिक सभा होती, ती माझी व्यवस्थित पार पडली. त्याला तुम्ही होते सगळे, यापेक्षा मला वेगळं काही सांगायचं नाही.